तुफान आपली यारी, ही जगात हाय लय भारी. तीन चष्मे भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही, आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय. हलका तुम्हाला सोसायचं नाही, आपली यारी लई भन्नाट हाय. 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 कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला सम्राट दरारा हाय रे. तुला कळणार नाही, तुला भळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय रे. का उडतोस रे, उडतोस रे, सावळ्याचा बनवून ठेवा. आपली टोळी हाय वाघाची रे, तू खपशील नडशील जरा. तिथं तिथं या बहा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या बहा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या बहा देखू जहा, हाय आपलीच हवा. हा रागीट हाय रे, याच्या रागाला कंट्रोल नाही. हा बिनधास्त हाय रे, आमच्या भाऊचा दरारा हाय. चेहऱ्यावर कुणी जाऊ नका, याच्या पंचमध्ये पावर हाय. गद्दारी कुणी करू नका, पुष्पा हाय हा ड्रायव्हर हाय. कुणी नादाला लागू नका. इथं तिथं या बहा देखू जहा,
खूप छान, जोरदार टाळ्या. आता आपण कार्यक्रमाच्या उत्तरार्धाकडे चाललोय. हा सगळा कार्यक्रम ज्यांच्या नियोजनात, आयोजनात संपन्न झाला, त्यामध्ये महत्त्वाचं योगदान पोलीस कर्मचारी यांचं सुद्धा आहे. पोलीस प्रशासनाकडून उपस्थित असणारे पोलीस कर्मचारी यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार, त्यांचं अभिनंदन. आणि त्यासोबतच लाल बहादूर शास्त्री प्राथमिक विद्यालय मोंढा परतूर आणि इतर शाळेमधून उपस्थित असणारे शिक्षक बांधव, तनपुरे सर असतील, सुरडकर सर असतील, त्यांची सगळी टीम असेल, त्यांचं सुद्धा खूप खूप आभार. त्यांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. यानंतर आपण शेवटच्या गीताकडे वळणार आहोत. अतिशय संमिश्र असा हा परिसर आहे. या संमिश्र परिसरामध्ये भूल कर हम भेद सारे, देशबंधू एक होंगे, अशी एकतेची भावना, राष्ट्रीय एकात्मतेची भावना या भागामध्ये आहे. रमजान सारखा पवित्र महिन्यामध्ये उपवास करणारी आमची मुस्लिम बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्यासोबतच एकादशीचा उपवास धरणारे आमचे हिंदू बांधव सुद्धा आहेत. अतिशय एकीने मिळून मिसळून ही सर्व माणसं राहतात. त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या सहकार्यातून ही शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. उपस्थित असणाऱ्या सर्व आदरणीय पालकांचे, उपस्थित असणाऱ्या सर्व आदरणीय माता पालकांचे शाळेच्या वतीनं, मुख्याध्यापकाच्या वतीनं खूप खूप आभार. या शेवटच्या सादरीकरणाकडे जाताना पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवाशी, गाईन अहर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज गण्यांतीचे तुका म्हणे. हा जो अभंग आहे, या अभंगात सांगितलेले एकादशीचं व्रत आणि आजच्या काळात झालेली एकादशीची अवस्था आपण या गीतातून बघणार आहोत. तत्पूर्वी नागरे सर.
साबुदाणा शेंगदाणे फराळाचा थाट, मी मात्र शोधतो रोजचाच भात. माझ्या बायकोने उपास धरला भारी, देवा उद्या तरी कर भाजी भाताची तयारी, भाजी भाताची तयारी. असंच एक गीत घेऊन येत आहेत आमच्या शाळेचे विद्यार्थी, माझ्या बायकोनं उपास धरला, माझ्या बायकोनं उपास धरला. एक, दोन, तीन, स्टार्ट.
आधीच अंगानं काली मुडी, हातपाय हिचं जात्याल जळून. उद्या बसायचं घट म्हणलं की रात्रीच ठेवलं भगरीचं पीठ मळून. केळं रताळं, दूध पातळ, नातं कसं आलं या जुळून. बघा ना कुणाची वाट बया, जावा जावा बसल्या मिळून. दया ताकावरी ताव मारला ग माझ्या बायकोनं उपास धरला. दया ताकावरी ताव मारला ग माझ्या बायकोनं उपास धरला. चिलीमिली वेफर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत. शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत. आमटी केली बटाट्याची लईच भरभरीत. नरड्याला येऊस्तवर खाल्लंय आणि बाई झाली गरगरीत. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. 9 दिवसाचं नवरतन, ऐका त्याची कहाणी. चप्पल ना पायामध्ये, बया फिरती अनवाणी. अशक्तपणा आला, डॉक्टर आणला कुलदीपानी. सफरचंदाचा ज्यूस पिती आणि मागती नारळ पाणी. हे साजन उपाय सांगतोय, भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. साजन उपाय सांगतोय, भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
धन्यवाद. आज मी या ठिकाणी आमच्या शाळेचे खुळे सर यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करावं.
लाल बहादूर शास्त्री प्राथमिक विद्यालय, देशपांडे गल्ली, परतूर आयोजित वार्षिक स्नेहसंमेलनाला आमच्या मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव श्री महेश गवळकर यांनी आपला वेळात वेळ काढून उपस्थिती